हॅलो.
हां, बोला ताई.
हा, स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
अनुभव शेअर करायचा होता.
हां, बोला ताई, कुठून बोलताय?
नाही सांगणार ताई.
बरं, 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 बरं.
हा हा, काय झालं, मी एक 1-1.5 वर्षापासून सेवेमध्ये आली.
हां. हां, हां, हां.
हा, मी पहिलं दुसऱ्या ठिकाणी राहत होतो.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
मग इथं आलो राहायला. मी तुम्हाला हे नंतर सांगेन कुठं राहते, नाव वगैरे सगळं.
बरं, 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 बरं. हां.
मग काय झालं, माझे मिस्टर वगैरे ड्रिंक वगैरे करत होते भरपूर.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हा, मग मी आता केंद्रामध्ये जायची, मग ते गाडीवर बाहेर जायचे, ड्रायव्हरचं काम करतात.
अच्छा, अच्छा. हां, हां.
मग गाडीवर बाहेर जायचे. मग मी केंद्रामध्ये जायचं म्हटलं तर ते मला पाठवायचे नाही.
हां, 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 हां.
बोलायचे कुठं फिरते, इकडचं काय तुला माहिती नसतं काय.
हां, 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 हां.
मग मी रडायची, म्हणजे कसं जायचं कसं जायचं.
हां, हां.
आणि जाताना तर पूर्ण हायवे लागायचा मला, एक अर्धा तास लागतो आमच्या इथनं केंद्रात जायला.
हां, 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 हां. अच्छा. हां, हां.
मग मी काय करायची, आज कुठं कचरा टाकायला गेले असं सांगायची, खोटं बोलायची मी.
आई गं! हां.
पण केंद्रामध्ये जायची हो ताई.
हां, हां.
आणि असं म्हणजे जेव्हा पण आता समजा हे सकाळी गेले तर फोन लावायचे कुठं आहे काय, मग सांगितलं नाही तर ठीक आहे इथं आहे.
हां, हां.
मग मी कधी 10च्या आरतीला जायची, कधी 6च्या आरतीला जायची.
<chuckles> ओह!
मग आमच्या बिल्डिंगमधले लोक मग काय बाई देव देव करती, देवच जास्ती मागं लागतो. मग मी त्यांना सांगायचंच सोडलं कुठे जातो काय, खोटंच बोलायची, इकडंच चालली इथं चालली असं सांगायचे हो ताई.
हां, हां. हां, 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 हां. हं.
आणि नंतर मग आता एक 4 महिन्यापूर्वी काय झालं, त्यांचं काम जे कामावर होते ना ते ड्रिंक करून वगैरे गाडी चालवली, मग काय त्यांना कामावरून काढून टाकलं मालकाने.
हं, हं, हं. हं. अरे, अरे!
मग नंतर मी काय म्हटलं, आता चला नाही तर आपण स्वामींच्या केंद्रात जाऊ म्हटलं, बघू स्वामी आपल्या पाठीशी आहेत म्हटलं, चला जाऊ.
हं. हं, हं.
तर बोलले हा येतो मी म्हटले. आणि बोलले किती वाजता जायचं, बोलली 10 वाजता जायचं, 10ची आरती असते तिकडे.
हां. हां, हां, हां.
बोलले चल येतो. आणि मग 11 वाजता फोन लावतात, आता गेलो तर चालेल का, म्हटलं चला, तयार तर झालेत ना म्हटलं, तेवढ्यापर्यंत त्यांना पोचवायचंच म्हटलं.
हां, हां. हां, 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 हां.
आणि मग मी गेले केंद्रामध्ये, मुजरा वगैरे केला. त्या दिवशी होता बुधवार, मग आरती वगैरे झालेली होती.
हां, हां. हं, हं.
मग आम्ही आलो घरी आणि मला सोडलं नाही त्यांनी, आणि मला बोलतात आता तू जा घरी, मी येतो.
हं.
आणि परत ते दारू पिऊन खूप आले.
हां.
संध्याकाळी 12 वाजता गेले ताई, पार 5 5:30 वाजले तरी आले नाही, काय नाही, फोन पण चोरी गेला, सगळं सगळं म्हणजे खूप त्रास ताई, खूप म्हणजे खूप हो.
अरे, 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 अरे! हां. बापरे, बापरे! हां.
नंतर मग ते 7-8 वाजता फोन लावले मी मला, बोलतात मी इथं इथं आहे, खूप दारू पिली, गाडीची चावी पण हरवली,
हं. अरे, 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 अरे!
असं झालं. म्हटलं आता मी काय करणार ना, चावी हरवली तर.
हां, हां.
नंतर मग आले ते घरी, दुसरी डुप्लिकेट चावी होती ते घेऊन गेले, गाडी आणली.
हं.
दुसऱ्या दिवशी गुरुवार.
हां, हां.
मग मी म्हटलं मी चालली केंद्रामध्ये, म्हणजे त्यांना सांगितलंच मी केंद्रामध्ये चालली म्हटलं.
हां, हां, हां.
हां.
मग बोलतात थांब मी पण येतो, आंघोळ वगैरे उरकतो. म्हटले तुम्हाला अर्धा तास लागतो आंघोळ करायला, माझ्यावर कुठं थांबणार तुम्ही?
हं. हां, हां, हां.
मग बोलले नाही मी लवकर उरकतो. मग 10 मिनिटात उरकले, म्हणजे स्वामीनीच त्यांना बुद्धी दिली हो ताई.
हो, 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 हो.
आणि नंतर मग मी 10:30 वाजता गेलो आम्ही दोघं आरतीला.
हां.
आरती वगैरे झाली.
हं.
नंतर मग मला बोलतात खूप छान वाटलं गं मला तिथं आल्यावर, असं बोलू लागले. हा.
हां, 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 हां.
आणि नंतर मग घरी आले आणि मला बोलतात आता मी पण स्वामींचंच करतो सगळं, असं तसं सांगू लागली ताई.
ओह!
आता मला खूप रडायला येते सांगायला.
हां. आई गं! हां.
आणि नंतर मग बोलले आता मी काम बघतो कुठं तर मोबाईल घ्यायचा मला, असं सांगू लागले.
आई गं! बघा.
नंतर मग आता मोबाईल घ्यायचा म्हटलं तर मालकाने पैसे दिले नाही 1.5 महिन्याचे.
हां, हां.
तो बोलला तुम्ही दारू पिऊन मला त्रास दिला, मी पैसे नाही देणार.
हां.
आणि मग नंतर मग मोबाईल घेतला, काहीतरी कुटाणा केला, नंतर सांगेन तुम्हाला ताई ते.
हां.
आणि नंतर मग झालं, आता 2 महिने झाले, आता दुसऱ्या कामावर लागले.
मग आता काही ड्रिंक करत नाही ना?
आणि आता तर नाही करत आहे 2 महिने तरी.
नाहीच करणार ताई. त्यांना फक्त तुम्ही ना हे कंटिन्यू देत जा तीर्थ.
हां हां. हो हो.
हं.
तारक मंत्राचं ना?
हो, हो ताई.
हां.
हं.
आणि आजचाच एक अनुभव आहे ताई, सांगू का?
हां, हां. सांगा ना ताई.
हां. आज काय झालं, आज इकडे आमच्या नात्यामध्ये एक लग्न होतं आणि मला तर त्या लग्नाला जायचंच होतं.
हं, हं.
आणि म्हटलं स्वामी आता काय करायचं, कसं जायचं लग्नाला म्हटलं एवढ्या लांब, मला तरी इकडचं काय माहिती नाही, फक्त ॲड्रेस होता माझ्याकडे.
हं. हं. हां, हां, हां.
म्हटलं स्वामी आता तुम्हीच मला घेऊन चला म्हटलं लग्नाला.
हां, हां, हां.
आणि गेले ताई, मी अशी गेले तर मला एकदम रिक्षाच भेटत गेले, इथनं तिथनं डायरेक्ट इथं हॉलपर्यंतच ताई, काय सांगू तुम्हाला एवढं.
हां, हां. हं. अरे बापरे! अरे वाह! <chuckles>
आणि हॉल आता म्हटलं हॉलपर्यंत जर आणलं स्वामी, आता घरी कसं जायचं?
हं. हां, हां.
नंतर मग तिकडनंच बाहेर पडले तर एकदम 5 मिनिटावरच रिक्षा आली आणि आम्ही जिथं राहतो ना त्या ठिकाणचं नाव बोलू लागले.
हं. अरे वाह! हां.
म्हटलं स्वामी खरोखर. आणि आरती होती आज, साप्ताहिक आरती असते आमच्या इथं, तेव्हा मला जायला अजून म्हटलं बाई मला आरती तर भेटायला पाहिजे स्वामी.
हां, हां, हां.
आणि बरोबर ताई 5 कमी असताना मी साप्ताहिक केंद्रामध्ये पोचले ताई आरतीला.
वाह! बघा.
खरंच आता म्हणजे ना खूप छान.
किती मोठा अनुभव आहे हा.
आता मला भावाचं लग्न जुळत नाहीये, ते खूप म्हणजे असं टेन्शन आलंय हो ताई.
नाही होणार ना ताई, ते पण होईल. हां.
बरं बरं ताई.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हो हो, श्री स्वामी समर्थ ताई.
हां.
हो.